गोष्टीचं नाव श्री स्वामी समर्थांनी मासिक पाळीचं महत्त्व सांगितलं. चला तर आपण ही गोष्ट ऐकूया. अक्कलकोटमध्ये एकदा काही महिला स्वामींच्या दर्शनासाठी आल्या. त्या सर्वजणी भक्तिभावाने नतमस्तक झाल्या. पण त्यांच्यातील एक स्त्री थोड्या अंतरावर उभी होती. ती नम्रपणे हात जोडून उभी राहिली, पण स्वामींच्या पायाशी नमस्कार केला नाही. स्वामी समर्थ म्हणाले, "अगं माऊली, तू माझ्या जवळ का येत नाहीस?" ती स्त्री लाजत म्हणाली,
स्वामी, मला सध्या मासिक पाळी सुरू आहे, म्हणून मी तुमच्याजवळ आले नाही. पवित्र नाही म्हणून दूर उभी आहे.
हे ऐकून स्वामी समर्थ गंभीर झाले आणि म्हणाले,
माऊली, देहधर्म हा अपवित्र नसतो. हा निसर्गाचा नियम आहे. जसा चंद्र कलावंत होतो, तसा स्त्रीदेहही आपला धर्म पार पाडतो. हा देवाने दिलेला आशीर्वाद आहे, शाप नाही. स्त्रीच्या देहातून येणारी पाळी म्हणजे सृष्टीच्या निर्मितीचा भाग आहे. तिच्या माध्यमातूनच जीवन पुढे वाढतं. त्यामुळे पाळीला अपवित्र समजू नये. त्या काळात स्त्रीला विश्रांती द्यावी, सन्मान द्यावा, हेच तिचं पूजन आहे.
त्या शब्दांनी त्या महिलांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी स्वामींच्या पवित्र चरणी नतमस्तक होऊन आभार मानले.
जिथे समज, आदर आणि श्रद्धा आहे, तिथेच माझं वास्तव्य असतं. शरीराचं नव्हे तर मनाचं पवित्रपण महत्वाचं आहे. शिकवण: मासिक पाळी ही अपवित्रता नसून जीवनाच्या निर्मितीचं प्रतीक आहे. स्त्रियांना त्या काळात विश्रांती, सन्मान आणि प्रेम द्यावं, हीच खरी भक्ती आणि स्वामींच्या शिकवणीची ओळख आहे.